शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आता जे आपलं रब्बी हंगाम हा सुरू होणार आहे, रब्बी हंगामामध्ये मक्याच्या ज्या व्हरायट्या आहे या खूप लागवड होणार आहे. नाना प्रकारचे मके आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळत आहे. असे असे वाणही पाहायला मिळत आहे की ते आपण कधी पाहिलेले नसतात आणि कधी लावलेले नसतात. असेही वाण आपल्याला बाजारामध्ये मिळत असतात. वारंवार लावून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळत नाही. तर उत्पन्नाचा विषय हा आपला निसर्गावर डिपेंड असतो, आपला खत पाणीवर डिपेंड असतो, हे तर आपण मान्य करू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, जमिनीचा विचार केला आजच्या कंडिशनला पावसाळ्यामध्ये सुद्धा जमिनी तापलेली नव्हती, त्याच्यामुळे विल्टिंगचा प्रॉब्लेम तर पावसाळ्यात एवढा आलेला नाहीये. पण जो रब्बी हंगाम आहे तर आता जमीन ही खूप ओली आहे आणि आता ही जमीन तापायला आपल्याला वेळच अजिबात नाही शेतकऱ्यांकडे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना एकच निवेदनसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही मागच्या वर्षाचा अनुभव असेल, तुम्ही ज्या व्हरायट्या आज मक्याच्या खूप साऱ्या व्हरायट्या आहे, मी नाव कोणत्याच व्हरायटीचं घेणार नाही, तुम्ही लागवड केलेला असेल त्या व्हरायटीला विल्टिंगचा प्रॉब्लेम हा जाणवला होता. तुम्ही या व्हिडिओच्या खाली जे कमेंट बॉक्स असतो त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्ही ही व्हरायटी लागवड केलेली होती, त्याच्यावर तुम्ही ब्ल्यू कॉपर झालं, सल्फर झालं, बायोसंजीवनी झालं, ट्रायकोडर्मा झालं, रोको झालं, अशा बुरशीनाशकांचा आम्ही वापर केला होता, तरी पण विल्टिंगचा प्रॉब्लेम हा थांबलेला नव्हता. अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं असतं बियाण्याचा काही प्रॉब्लेम नसतो, जमिनीचा प्रॉब्लेम असतो, हेही मान्य करतो आपण. फ्युजेरियम विल्ट असेल, बॅक्टेरियल विल्ट असेल, या दोन्ही विल्ट असतात तेही आपण मान्य करत असतो. पण शेतकरी मित्रांनो, काही मक्याच्या ज्या व्हरायट्या असतात त्या या विल्टिंगला जास्त प्रमाणामध्ये बळी पडत असतात, हे आपल्याला निदर्शनास आलं आहे. प्रत्यक्ष आपण प्लॉट व्हिजिट करत असतो, आपल्याला असं जाणून आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा सपोर्ट आपल्याला पाहिजे. कोणत्या व्हरायट्या आहे की त्या सतत आपल्या विल्टिंगला बळी पडत असतात किंवा त्या व्हरायट्यांचा लागवड करून शेतकरी हा लॉस मध्ये जाऊ शकतो, जाऊ नये आणि शेतकऱ्याला उत्पन्नात वाढ व्हावी त्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही जर विल्टिंगच्या ज्या व्हरायट्या लागवड केलेल्या असतील मागच्या वर्षी, त्या व्हरायट्यांना विल्टिंगचा प्रॉब्लेम आलेला असेल तर तुम्ही नक्की कमेंट करायला विसरू नका. पण शेतकरी मित्रांनो, पाण्याचं जास्त पाणी असल्यामुळे विल्टिंगचा हा प्रॉब्लेम येत असतो. तुम्ही कधीही जर मका लागवड करत असाल तर शेतकऱ्यांना एकच निवेदन आहे, तुम्ही ठिबकवर मका लागवड करा किंवा आड्या पाण्याने लागवड केला, आड्या पाण्याने सगळ्यात बेस्ट राहतं, कारण की 15 दिवसांनी पाणी हे फिरत असतं, त्याच्यामुळे वापसा कंडिशन होऊन जात असते. पण ठिबकचं शेतकरी तसं करत नाही, रात्र रात्रभर पाणी सोडत असतात. जर एक वेळेस बुरशी जमिनीत तयार झाली तर ते बुरशी जमिनीत मरत नाही. पाण्याचं जोपर्यंत त्या जमिनीत वास्तव्य राहील तोपर्यंत तिचा हा संसर्गजन्य रोगासारखे ती वाढत राहत असते आणि बुरशीला आळा घालता येत नाही. तात्पुरता तिला थांबवू शकतो आपण बुरशीनाशकांद्वारे, पण डायरेक्ट त्या शेतातून ती बुरशीचा नायनाट आपल्याला करता येत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांना निवेदन आहे, तुम्ही जर मागच्या वर्षी कोणती व्हरायटी लागवड केलेली असेल, तिला विल्टिंगचा प्रॉब्लेम आलेला असेल तर त्या व्हरायटीचं नाव आहे नक्की कमेंट करा. आपण त्याच्यावरही व्हिडिओ बनवून शेतकऱ्यांना थोडं का होईना सावधान करण्याचा हा प्रयत्न करू. धन्यवाद.